रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
पळसखेडा येथे स्मशानभूमीची दुरावस्था, नूतनीकरण करण्याची गावकऱ्यांची मागणी. सोयगाव तालुक्यातील पळसखेडा या गावातील स्मशानभूमीची मोठी दुरावस्था झालेली आहे. मात्र याकडे स्थानिक प्रशासन व नेत्यांचे कुठलेही लक्ष नाही. वारंवार गावकऱ्यांकडून सांगून देखील यावर लोकप्रतिनिधींनी अजून कुठलीही दखल घेतलेली नाही. पळसखेडा गावालगत स्मशानभूमी आहे, मात्र ही स्मशानभूमी फार जुनी असल्याने त्याची दुरावस्था झालेली आहे. स्मशानभूमीवरची पत्रे सडून गेलेली आहेत, तर त्याचे पोल सुद्धा पडल्यासारखे झालेले आहेत. या स्मशानभूमीमध्ये पावसाळ्याच्या दिवसात अंत्यविधी करण्यासाठी मोठा त्रास लोकांना होत असतो. भरपूर वेळेस लाकूड ओली असतात, ती पेटत नाही, त्यामुळे मृतदेह पेटवण्यासाठी सुद्धा अडचणी निर्माण होत आहेत. तर कधी अग्निडाग दिलेला मृतदेह पाऊस पडल्यामुळे अर्ध्यातच विझून जातो. अशा अडचणी निर्माण होत आहेत. त्यामुळे ही स्मशानभूमी नूतनीकरण करण्यात यावी अशी मागणी गावातील प्रत्येक नागरिकाने स्थानिक प्रशासन, आमदार, खासदार यांच्याकडे वारंवार विनंती करूनही अद्याप याकडे लक्ष देण्यात आलेलं नाहीये. तसेच गावात कुडा कचरा फेकण्यासाठी ग्रामपंचायतकडे कुठलीही जागा नसल्यामुळे व कचरा संचयन करण्यासाठी कुठलीही घंटागाडी नसल्याने गावातील सर्व लोक जवळपास या भागात कचरा आणून फेकत असल्यामुळे या ठिकाणी घाणीचे साम्राज्य व दुर्गंधीचे साम्राज्य पसरलेले आहे. हे सुद्धा साफ करण्याची मागणी ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालय व सरपंचांना केलेली आहे. यावर स्थानिक प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष द्यावे अशी विनंती ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.